सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि।
नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेताच येवल्यातील भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाके फोडून एकच जल्लोष साजरा केला. परत एकदा एनडीए सरकार सत्तेत आले, त्यामुळे भाजपा आणि महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत असून यावेळी पंतप्रधान पदाची नरेंद्र मोदी यांनी शपथ घेताच येवल्यातील भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा केला.
आज देशाचे लोकप्रिय नेते नरेंद्रजी मोदी साहेब देशाच्या इतिहासामध्ये साठ वर्षानंतर तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होत आहे. या देशातील जनतेने मोठं बहुमत प्राप्त करून या देशामध्ये परत एकदा मोदीजींवर विश्वास ठेवून बहुमताचा आकडा एनडीए सरकारने पार केलेला आहे.